चला आज मस्त असा सिंपल साधा सोप्पा मिरचीचा खरडा, कढी भात असा दुपारचा बेत बनवूयात. नमस्कार मंडळी, रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खरडा बनवण्यासाठी थोडं तव्यात तेल घालून घेतलं, शेंगदाणे टाकले, शेंगदाणे चांगले कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतले. मिरची ही कमी तिखटाची घेतलेली आहे, मी बारीक चिरून घेतले जेणेकरून आपली मिरची पटकन बारीक झाली होईल खरड्यामध्ये. सिंपलसा खरडा आहे, पटकन बनवायचा आणि कढीमध्ये वापरायचा आहे आणि भाकरीसोबत असाही आपण खाऊ शकतो. मस्त अशी चरचरीत मिरची भाजून घ्यायची, जिरेही मध्ये ठेवून खमंग असे भाजून घ्यायचे जेणेकरून खरड्यामध्ये खूप छान त्याचा स्वाद लागेल. सगळे जिरे व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मिरचीमध्ये मिक्स असे मस्त मिक्स करून घ्यायचे. 10 ते 12 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या, त्याही छान थोड्याशा खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं आणि खरडा मस्त असा चेचून घ्यायचा. खरडा हा मिक्सरला वाटायचा नाही, छान खलबत्त्याच्या ह्याने मस्त मिक्स करून चांगला बारीक करून घ्यायचा. कोथिंबीरीच्या पाटच्या दांड्या अशा छान कट करून धुवून घ्यायच्या आणि त्याही यामध्ये घालून घ्यायच्या. खूप सुंदर टेस्टी आणि मस्त लागतात याच्यामध्ये. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर ही घालून घेतलेली आहे मी, मिक्स करून घेतली. अर्ध्या लिंबूतली अर्धी फोड घेतलेली आहे, तीही मस्त याच्यावरती पिळून घ्यायची आणि चांगला खरडा बारीक करून घ्यायचा. आणि असा छान एकजीव करून खरडा मी बारीक करून घेतलेला आहे, दाटसर असा. आता कढी बनवूयात. चला तर मग कढीसाठी लागणारी सामग्री पाहूयात. लसूण घेतलेला आहे मी थोडासा, कोथिंबीर घेतलेली आहे धुवून कट करून, बेसन पीठ घेतलेलं आहे 1.5 चमचा या चमच्याने, आणि हे 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आहेत, मोहरी आहे फोडणीसाठी घेतलेली, जिरे आहेत थोडेसे आणि खरडा घेतलेला आहे. आपण खरडाच वापरणार आहोत, मिरची नाही वापरणार. हळद, हिंग आणि ताक घेतलेला आहे 1 ग्लास. याच्यामध्ये 1 ग्लास मी पाणी घालणार आहे आणि मस्त असं मिक्स करून घेणार आहे. चला तर मग फोडणी करूयात. फोडणीसाठी मी कढई तापत ठेवलेली आहे. कढई चांगली चरचरीत तापल्यानंतर फोडणीची तयारी करूयात. कढई तापल्यानंतर प्रथम मी तेल गरम झाल्यानंतर याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी घातल्यानंतर जिरे घालणार आहोत. जिरेही छान तडतडल्यानंतर आपण याच्यामध्ये हिंग घालणार आहोत. हिंग या ठिकाणी घातल्यामुळे कढीला खूप छान हिंगाचा स्वाद येतो. आणि नंतर आपण लसूण पाकळ्या चांगल्या ठेचून घेतल्या होत्या त्या घालणार आहोत. आपल्या खरड्यामध्येही लसूण आहे, त्यामुळे इथे थोडासाच लसूण मी कढीसाठी वापरला आहे. कढीपत्ता घालून घेतलेला आहे. चांगलं एकजीव लालसर होईपर्यंत मस्त भाजून घ्यायचं. बेसन पीठही आपण इथेच घालणार आहोत, जेणेकरून बेसन पिठाचा वास येणार नाही. बेसन पीठ घालून चांगलं 1-2 मिनटं लालसर होईपर्यंत बेसन पीठ तेलात छान भाजून घ्यायचं. यामुळे आपली कढी फुटणार नाही आणि बेसन पिठाचा वास आपल्या कढीला येणार नाही, म्हणून बेसन पीठ इथेच भाजून छान घ्यायचं.
आता बेसन पीठ छान भाजून झाल्यानंतर आपण खरडा घालणार आहोत, जो आपण करून घेतलेला आहोत. या खरड्याचा स्वाद खूप छान येतो या कढीमध्ये. 1 चमचा खरडा याच्यामध्ये घालून घेतलेला आहे मी. असा खरडा करून तुम्ही फ्रीजला स्टोअर करून ठेवू शकता. लिंबू असल्यामुळे हा खरडा बाहेर नाही ठेवू शकत आपण, परंतु आपला जो साधा खरडा असतो तो आपण बाहेर स्टोअर करू शकतो. थोडीशी हळद घातलेली आहे. हा खरडा तुम्ही 8 ते 10 दिवसासाठी फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. मस्त असं मिक्स करून चांगला खरडाही याच्यामध्ये भाजून घेतलेला आहे. खरडा भाजायला जास्त वेळ लागत नाही, कारण आपण मिरची आधीच भाजून खरडा छान ठेचून घेतलेला आहे. आता ताक घालून घेऊयात. मस्त ढवळून मिक्स करून घ्यायचं, पाणी घालून घ्यायचं आता याच्यातच. आणि कढी जोपर्यंत आपल्या कढीला उकळी येत नाही तोपर्यंत छान मिक्स करत करतच हे करायचं आहे, नाहीतर मिक्स करणं बंद केलं तर कढी आपली फुटली जाईल. त्यामुळे असं मिक्स करत करतच तिला उकळी येऊ द्यायची आहे. यामुळे आपलं बेसन पीठही कढीमध्ये छान शिजलं जाईल आणि कढी फुटणारही नाही. थोडंसं मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. मिक्स करून एकसारखं ढवळतच आपल्याला कढी शिजवून घ्यायची आहे. 5-7 मिनिटं चांगलं ढवळून ढवळूनच आपल्या कढी छान शिजवून घेतलेली आहे. आता इथे भरपूर अशी हिरवीगार कोथिंबीर घालून घ्यायची आहे. की एवढीच दाटसरपणा असतो महाराष्ट्रीयन कढीला, पण खाताना खूप अप्रतिम आणि टेस्टी लागते ही कढी. असं इतका दाटसरपणा आपल्या बेसन पिठाने आलेला आहे. तुम्हाला जर अजून दाटसर कढी हवी असेल तर बेसनचं प्रमाण तुम्ही इथे वाढवू शकता आणि मग दाटसर कढी होऊ शकते. मला भाताबरोबर खायची होती, मुलींना अशीच आवडते म्हणून मी पातळसर अशी केलेली आहे. आता एका बाउल घेतलेला आहे, याच्यामध्ये कढी काढून दाखवते मी तुम्हाला. मस्त अशी अप्रतिम भन्नाट टेस्टी अशी आपली कढी रेडी झालेली आहे. छान सुंदर आणि टेस्टी आहे. बाकीची कढी उकळताना किती सुंदर आणि मस्त दिसत आहे, पाहू शकता तुम्ही. तर चला तर मग आज दुपारच्या जेवणात असा साधा सिंपल असा बेत होता. दाखवते मी ताट करून तुम्हाला. इथं मी एक मोठ्या आकाराचं ताट घेतलेलं आहे, याच्यामध्ये जी आपण कढी बनवली होती ती घेतलेली आहे. आणि आता राईस वाढणार आहे. कढीची थिकनेस तुम्ही बघू शकता, चमच्याने दाखवते मी तुम्हाला, मस्त अशी झालेली आहे. बरोबर इंद्रायणी तांदळाचा भात अप्रतिम लागतो. मी असा हा इंद्रायणी
तांदळाचा भात बनवला होता आणि थोडं तोंडी लावण्यासाठी म्हणून असं मुलींना वेगळं काहीतरी म्हणून फरसाण ठेवलं होतं. तर असा भन्नाट असा दुपारच्या जेवणाचा बेत होता. मस्त कधी सिंपलसा असा बेत करून पहा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमची रेसिपी जर तुम्ही ही रेसिपी केली तर कशी झाली ही कमेंट करायला सांगायला विसरू नका. भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.